पहिल्यांदा हे इडलीचं आणि डोशाचं बेटर मागवले, म्हणजे नाही का इथून आणले मी आमच्या इथं मार्केटमधून. तर पाहूयात कसे बनतात ह्याचे. मी पहिल्यांदाच, नाही तर मी घरीच बनवते. मला ह्याची इडली बनवायची, तर आपण ट्राय करूयात कशी बनते. तर मी घेतले सगळं साहित्य वगैरे, काढून घेऊयात हे बेटर. तर मस्त आहे बरं का हे बेटर, म्हणजे नाही का मी पाहिली एकदा खाल्लेली आहे, पण घरी मी कधी आणली नव्हती. म्हणजे शेजारच्या ताईंनी. तर ह्याची किंमत 1 किलोचं आहे, 50 रुपये आहे. तर चला आपण बनवूयात आता. तर पातेल्यामध्ये सर्व बेटर काढून घेतलं. आता चवीनुसार आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे. तर ह्या पातेल्यामध्ये मी टाकलेलं आहे 1.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तिथे जे इडलीच्या ज्या कटोऱ्या आहेत त्याला मी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे. हे बेटर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून टाकून द्यायचं आहे. तर त्याला तेल लावून घेतल्यामुळे आपली चिकटत नाही त्याच्यावरती इडली. तर हे जे स्टँड आहे त्या स्टँडवरती आपल्याला एक एक करून ठेवायचं आहे अल्लात, जेणेकरून ते पडणार नाही. आणि इथं गॅसवरती पाणी गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आता पुन्हा हे स्टँड एकदम अलगद ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. थोडं 10 मिनटं फास्ट करायचं आणि त्याच्यानंतर एकदम स्लो करून घ्यायचं. आधीच मी डाळी वगैरे मिक्स डाळी करून इथं टाकलं होतं शिजवायला, तर शिजले आहेत. आणि एकीकडे इडली चालू आहे आणि एकीकडे आता सांबार बनवायचा आहे आपल्याला मस्तपैकी. तर त्यासाठी तर मी सगळं कटिंग वगैरे केले आणि तडका पण मारून घेतलेला आहे. आणि ते इडली आपली मस्त रेडी झालेली आहे. थंड करायला गॅस ठेवणार आहे मी. तर कॅमेरावरती आलेले आहे, चिंच घेतलेली आहे. तर पाहू शकता गावाकडून चिंच आणलेली आहे, ह्या वर्षीची फ्रेश चिंच आहे. ह्या सांबारमध्ये टाकून देणार आहे मी, जेणेकरून एकदम खट्टा मिठ्ठा ते टेस्ट येते. शेंगा जरा जास्त शिजल्या होत्या तर ते मी नंतर टाकून घेणार आहे, जेणेकरून एकदा उकळी आली की लगेच टाकणार आहे. तर सांबार पण एकदम मस्त तयार झालेले आहे. आता आपण इडल्या काढूयात आणि इडले पण एकदम मस्त निघाले आहेत. पाहू शकता तेल लावल्यामुळे बिलकुल चिटकल्या वगैरे नाहीत, एकदम छान परफेक्ट अशा झालेल्या आहेत. इथं रेडी झालेलं आहे आपला मस्तपैकी इडलीचं ताट रेडी. कसं दिसते सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि या मस्त खायला. तर सकाळ सकाळ मस्त नाश्ता रेडी आहे, या मग. तुला कव्वा बोलवतोय तो, तो तिकडं बघ काव काव करतोय तो. बाय कर त्याला, बाय कर ना, बाय कर ना. टाटा टाटा. <laughs> दिसला ना? तू कर ना. बोल ना कौवा, बोल कौवा दादा, कौवा दादा ये म्हणा माझ्याकडे.
तू कर ना, तू कर श्री, तू कर, तू कर, तू कर ना. रोज मला साफ करायला होतं, रोज माती फेस पडतो. हा चल, मी बंदच करते तुला आता. थांब, तिकडच थांब, तुला घेतच नाही आता माहिती. टाटा, बस तसाच. करू का बंद? करणार आहे. हो हो हो. टाटा, बस तिथं माती माती कर. कसं ना ना का आता आता करणार. बस तिथंच थांबतो एकटाच. श्री, श्री, आता जाऊ नको, मी परत जाऊ नको. ओके ओके, बन गया जूस श्री का. श्रीला किती रडू येते तोपर्यंत. धर. यम्मी, ओय होय, यम्मी. हा, किती तहान लागली म्हणजे बाईला. ज्यूस कसा आहे? मम्मा मम्मा, ती बंद कर, कशाला खोलतो? बोट चेंग करतो त्याच्यात बाळा, कशाला तू? तुला त्रास द्यायचा आहे का मम्माला? मी जाऊ का मग? बस आता खाली कर.
मी दारेवर आहे.
जेवण केलं?
नाही अजून, दारा दारा काढायचे अजून, जेवायला.
नीट पकड ना बाळा, नीट पकड ना.
मशीन झाली की नीट मला दाराची मन बरं.
बाबा, बाबा आहेत ना, मन बाबा.
बाबा कुठे आहेत रे? हे बाबा जवळ बॅटरी, हो. बाबा जवळ बॅटरी, हो, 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 बाबा जवळ बॅटरी.
मी दिसना काय तुम्हाला?
हा, दिसतात दिसतात.
नुसतं तोंड दिसत, अंधारे काय?
हा, दिसत दिसत ते बघत बाबा मग. तर आम्ही आमच्यासाठी बनवल्या शेवया आहे, गेलेत बाहेर जेवायला त्यासाठी. तर मस्त बनवून रेडी झालेले आहेत. चला आता खाऊया. सई सई आणि शेजूसाठी तूप टाकते मी. त्याच्यानंतर टाकायचं चीज, चीजीवाली काय म्हणतात शेवयाला?
शेवया.
ही मॅगी, मॅगी, देसी मॅगी खालो.
ऐसी स्वाद मैगी जैसी आती.
ठीक आहे, खाना. श्रीला पण घे, श्री पण खातो. ठीक आहे, जास्त तिखट नाहीये. मस्त रेडी झाले. झालेला आहे 1 वर्षाचा. जे सई आणि शेजूला जे खायला देते ना मी, तेच श्रीला पण आहे. आणि श्रीचं पाणी प्यायचं कसं चाललंय? श्री, ऐसा पाणी पिते का बाळा? चल इकडे ठेव. नो, त्यात पाणी आणलं तर खात नसतो मी, त्याच्यापासून लपून ठेव म्हटलं होतं तुला. चल, पाण्यात हात घालतोय, बघितलं का हुशार. तर तुम्ही म्हणाल हे काय चाललं आहे? हे काही नाही, आमच्या सईचा प्रोजेक्ट चालला आहे आणि तो मला कट करायचा आहे आणि कैचीने कट करता येत नसल्यामुळे मी इथं घेतलेला आहे ब्लेड आणि ब्लेडने कट करत आहे. व्यवस्थित कट करण्यासाठी चाललेलं आहे आणि झालं शेवट फायनली. मी कधीच असले प्रोजेक्ट वगैरे मी शाळेत असताना तर बनवले नाही, पण आत्ता मला माझ्या मुलींसाठी प्रोजेक्ट वगैरे बनवावं लागतात. तर चला, तर त्यांच्यासाठी मस्त प्रोजेक्ट बनवायचे चालूच आहे आमच्या दोघे जणींचं. आणि पहिल्यांदा हेल्प करते, कारण त्यांना सोमवारी किंवा मंगळवारी द्यायचे होते. सोमवार मंगळवारी त्यांच्या स्कूलला काही कारणानिमित्त सुट्टी असल्यामुळे ते आजच द्यायचं आहे. तर फर्स्ट टाईम सई आणि सेजूचा हा प्रोजेक्ट मी रेडी करू लागले आहे. सेजूचा नाही तर हा सईचा प्रोजेक्ट आहे. सेजूने तर तिचं स्वतःने स्वतःचाच केला आहे. तर कसा वाटलं सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू झाला मॅडमचा प्रोजेक्ट.
बस इसमें कोयला डालना बचा है और इसमें कॉटन.
पहिला तर कोयला करावं लागेल आपल्याला, नाही तर उद्याच्या पप्पाला सांगावं लागेल कोयला आणायला. आता हा पसारा आवरून घे पहिला. हे पटकन जे वस्तू जिथून आणले ते सगळं ठेवून दे पटकन. मला कंटाळा आलाय आता, मला लय कंटाळा आलाय. थकला बाळा?
पापा का. तो फ्रेंड्स, हमारा प्रोजेक्ट बन चुका है एक और आधे घंटे की मेहनत के बाद. और अभी हमने स्कूल में करने के लिए ऐसा पानी लिया है मिट्टी वाला, जो हम उसमें डालने वाले हैं.
ही मिट्टी नाही का, ह्याच्यात पिशवी भरून घेऊन जा.
पिशवी में भर के लेके जाऊंगी, वरना वो फैल जाएगा सब कुछ.
मी तर कधीच माझ्या आयुष्यात असले प्रोजेक्ट बनवले नाही. तर माझं 2-1.5 घंटा झालं डोकं खराब केलं.
सॉरी मम्मा.
सॉरी मम्मी, तू तर जा, तुझं तर काय सांगू नको. तुझं काल सगळा प्रोजेक्ट बनवला.
किस बात की पता है? क्यों?
हा.
का छुट्टी थी.
है ना?
हाँ.
तो एक और नोटिस आया था कि 13 और 14 को भी प्रोजेक्ट दे सकते हैं.
अरे यार, कितनी गंदी बच्ची है.
सच में यार, बहुत गंदी है.
हाँ, देखो देखो देखो.
चलो कोई बात नहीं, हमारा प्रोजेक्ट तो हो गया ना.
हाँ.
चलो. पण काय नाही, उद्याच्याला देऊन ये, कारण काय होईल माहिती का, खराब होण्याच्या आधी आपल्या श्री कधी पण त्याच्यावर झपाट
हाँ. हाँ.
नहीं है.
सही मस्त प्रोजेक्ट झाला, एक नंबर तुझा आणि शेजूचा प्रोजेक्ट. हे दोघींनी पण म्हणजे सई शेजून तर पूर्ण तिचा तिचा बनवलाय, छान आहे.
मुझे हेल्प लगी है.
आणि हा दीदीचा आहे ना, थोडी हेल्प मी केलेली बस, बाकी तर ओकेच आहे.
रॉक
हे काय सगळं टाकलेले.
सामान Big rock, small rocks, coal, sand, cotton और नीचे आएगा.
आणि इथे पाणी, शाळेत गेले तर पाणी टाकायचं ना, हळूहळू सगळं येणार.
हाँ, इधर गंदा पानी डालना है और नीचे ना पूरा प्योर वाटर आ जाएगा.
मेरे बैग में मैंने गंदा पानी भी रख दिया है.
ओके ओके, चला गंदा पाणी बी साईडला इथं ठेवले बॉटलमध्ये.
ये रहा.
चला आता बाय बाय. दीदी बेल्ट नाही लावलं दिदे?
बाय. नहीं,
हा जा मग, चल बाय.
बैग में.
अच्छे से सही बोल, बोलून सांग बरं का, सांग व्यवस्थित मॅडमला.
Bye.
Okay bye.